दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजे जे काही केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरता योजनेच्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी रुपये दीडशे इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच विभागाच्या दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकान्वये ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेतील प्रतिमहा प्रति लाभार्थी रुपये एकशे सत्तर अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा जो काही शासन निर्णय आहे हा शासन निर्णयसुद्धा दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस या तारखेला निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, हे जे काही केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी असतील तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जे काही पैसे आहे हे पैसे जमा झालेले आहे. तर ते आपण कसे चेक करायचे त्याची माहितीही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये काही जणांना हे जे काही पैसे आहे हे पाठीमागील महिन्यामध्ये जमा झालेले आहेत, काहींना ह्या दोन ते तीन दिवसामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर ते कसे चेक करायचे तर चला आपण पाहूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपणास इथे गुगलमध्ये टाईप करायचे आहे D B T tracker. D B T tracker हे टाकल्याच्या नंतर जी काही पहिली ऑफिशियल वेबसाईट येईल पी एफ एम एस, तर ही जी काही वेबसाईट आहे याच्यावर आपणास क्लिक करायची आहे. याची लिंक आपणास खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर येथे आल्याच्यानंतर आपणास येथे पेमेंट स्टेटसमध्ये येथे नंबर तीनचे जे काही ऑप्शन आहे नो your payment याच्यावर आपणास क्लिक करून घ्यायचे आहे. आणि ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा अशा प्रकारे चेक करू शकतात. तर येथे आल्याच्यानंतर आपणास येथे बँकेचे नाव हे शोधायचे आहे. तर याच्यामध्ये जर आपण एच डी एफ सी असं जर टाईप केलं तर H D F C bank येथे येऊन जाईल. त्याचप्रमाणे जर आपली स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तर आपणास येथे स्टेट असे टाईप करायचे आहे. त्यानंतर आपणास या ज्या काही बँका असतील त्या बँकेचे डिटेल यामध्ये आपणास दाखवले जाईल. तर येथे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर आपण येथे पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया, तर मी ही बँक येथे सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर आपणास येथे अकाउंट नंबर हा टाकायचा आहे.
अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर आपणास येथे परत एकदा खाली तोच अकाउंट नंबर येथे टाकायचा आहे. त्यानंतर आपणास हा जो काही कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा आपणास यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपणास येथे send O T P on registered mobile number याच्यावर आपणास क्लिक करायचे आहे. तर यामध्ये जो काही आपल्या बँकेला आपला मोबाईल लिंक असेल त्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी आपणास येथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्याच्यानंतर आपणास हे जे काही पेज आहे हे पेज येथे खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचे आहे. तर येथे आपणास बँकेचे नाव दाखवले जाईल. त्यानंतर अकाउंट नंबरचे जे काही शेवटचे चार डिजिट आहेत ते येथे आपणास दाखवले जाईल. बेनिफिशरी नेम येथे दाखवले जाईल आणि येथे तारीख ही आजची आपणास येथे दाखवली जाईल. त्यानंतर येथे स्कीम नेममध्ये आपण पाहू शकतात की D B T scheme for fourteen district A P L card holder farmer. त्यानंतर एजन्सी नेममध्ये सुद्धा तशा प्रकारची माहिती येथे दाखवली जात आहे. त्यानंतर येथे credit transaction I D, payment method, त्याचप्रमाणे येथे आपणास बेनिफिशरी नेम परत दाखवले जाईल. त्यानंतर येथे आपण अमाऊंट पाहू शकतात की येथे बारा हजार रुपये आणि स्टेटसमध्ये आपण पाहू शकतात की येथे सक्सेस अशा प्रकारे माहिती दाखवली जात आहे. क्रेडिट डेट आपण इथे पाहू शकतात की अकरा दोन दोन हजार पंचवीस या तारखेला ही जी काय अमाऊंट आहे ही अमाऊंट या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे पाठीमागील जी काही रक्कम आहे ही रक्कम येथे एक बारा दोन हजार तेवीस या तारखेला जमा झालेली आहे. तर ती रक्कम चार हजार पाचशे रुपये इतकी आहे. आपण ही ए पी एल कार्डधारक शेतकरी असाल तर आपण अशा प्रकारे आपले जे काही स्टेटस आहे हे स्टेटस येथे चेक करू शकतात. तर यामध्ये आपल्याला त्या महिलेचा बँक अकाउंट नंबर हा टाकायचा आहे. बँक अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर आपल्या बँकेला जो काही मोबाईल लिंक असेल त्यावर ओ टी पी येईल आणि त्यानंतरच आपण अशा प्रकारचे स्टेटस यामध्ये चेक करू शकणार आहात. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.